आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
काय सांगाल?
जय सेवालाल. मॅम, माझ्याकडे शब्द नाही आहे, मी निशब्द आहे आणि जाहीर निषेध करतो.
अर्थात आता उद्या एकंदरीत अ, भेट घेणार आहात म्हणजे आता पोलीस प्रशासनाची किंवा संबंधित नगर परिषदेचे जे अधिकारी आहेत, मुख्याधिकारी आहेत, नगराध्यक्ष आहेत यांची?
मॅडम, आता मॅडम, आम्ही हे रीतसर याची आम्ही कंप्लेंट करणार आहोत, कारण की मॅडम, हा बंजारा समाज कदापि त्यांच्यावरती झालेला अन्याय हा कदापि सहन करणार नाही. आमचं दोन दिवस झाले त्या गोष्टीला. दोन दिवसानंतर आमची सेवालाल महाराज जयंती पूर्ण भारत नाही, पूर्ण जगात आमच्या महाराजांच्या जयंतीचं सेलिब्रेशन होत आहे आणि बदलापुरातच बदलापुरातच जे जर अशा गोष्टी घडत असेल तर हे खूप आणि खूप निंदा निंदनीय गोष्ट आहे आणि याला आम्ही मान्य नाही करत. तर, अ, असे केलेलं तुम्ही बघू शकता. सेवालाल महाराज आज आमच्या बंजारा समाजासाठी दैवत आहेत. सेवालाल महाराजांनी ने- आमच्या फक्त बंजारा समाजासाठीच नाही तर सर्व धर्मासाठी, सर्व लोकांसाठी काम केलेलं आहे. त्या समाजासाठी, त्या संतासाठी पंधरा करोड लोकसंख्या असलेली पंधरा करोड लोकसंख्या असलेली आमच्या समाजावरती असं घृणास्पद जर काम होत होत असेल ना, तर हे आम्हाला कदापि शक- कदापि मान्य नाहीये.
मान्य.
आम्ही याचा या प्रशासनावरती, नगरपालिकेवरती आम्हाला निषेध करू.
नेमका आरोप कुणावर आहे?
आम्हाला काही आम्हाला एक्झॅक्टली माहीत नाहीये मॅडम काय झालंय, पण आम्हाला मॅडम एवढं नक्की कळालंय की नगरपालिकेतनं कोणतरी अशी अज्ञात लोक आली, त्यांनी नगरपालिकेच्या नावावरती हे असं केलेलं आहे. आम्ही उद्या संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त आम्ही ना तिथं येऊन मोर्चा आंदोलन करू, जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत.
अर्थात मला एक सांगा, एकंदरीत हा जो बॅनर आहे तो आता लहान आहे, याला परवानगी नगर परिषदेच्या माध्यमातून दिली जात नाही. हा इथे लावण्यात आला होता, पण नगर परिषदेच्याच लोकांनी काढलाय का हा बॅनर?
मॅडम, आम्हाला आता फोन आला की असं असं झालंय. आमचे दोन बॅनर काढलेले. आता जर आम्हाला आता एक्झॅक्ट माहीत नाही, पण नगरपालिकेतली लोक आलेली, ते तिथले जे अं, नाका कामगार युनियनचे जी लोक बसलेली, ती लोक बोलली की नगरपालिकेतले कोण अं, अधिकारी लोक आले आणि त्यांनी बॅनर काढली.
ते कोणी काढले?
बॅनर आमचं जर चुकीचं असतं, रीतसर तुम्ही जर आम्हाला सांगितलं असतं ना, तर आम्ही काढून ते ठेवलं असतं. पण पण हे इथपर्यंत हे असं घाणेरडं कृत्य करणं हे कदापि बंजारा समाजाला मान्य नाहीये. तर आम्ही याच्यासाठी तीव्र शब्दात निषेध करतो, मी जाहीर निषेध करतो आम्ही.
जाहीर निषेध करतो.
या संदर्भात काही पोलीस स्टेशनला तक्रार लपवा पत्र वगैरे देणार आहोत?
आम्ही आता मला शिर्के साहेबांचा फोन आलेला, ते येताच आहेत. मला आम्ही पोलीस स्टेशनमध्ये पण जाऊ या गोष्टीसाठी, आम्ही त्यांना तक्रार पण देऊ, कारण की ही काय साधी गोष्ट नाहीये. अख्खा आमचा समाज ह्या फक्त सेवालाल महाराजांना मानतो.